रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरात तोची दिवाळी दसरा. ज्यांच्यासोबत मी हा अभंग बोललेला आहे हे आमचे सतीश भगत माऊली, आमच्या गणेश चंद्रकांत खाडे माऊलींचे मेहुणे आहेत आणि ज्यांचा एक वर्ष माझ्याशी सहवास होता की विनायक परशुराम भगत, त्यांचे हे चुलत भाऊ आहेत. तर ह्यांच्या कृपादृष्टीने आपल्या समाज मंदिराच्या सेवेला खूप चांगलं सहकार्य मिळालं, त्याबद्दल मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आपले समाज बांधव आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हरिपाठाच्या वेळेला सुद्धा काही त्यांना आमच्याकडून समजा काही आवश्यकता लागली तर ते त्यांना स ते आपले देतील. त्यातलं एक सा स्टँड दिलेला आहे. पण माझी विनंती आहे की दुसरा पण एखादा उपलब्ध करा, म्हणजे गायनाला आणि वा बोलणाऱ्याला दोन जोडी लागते असं आहे.
बरं. बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे, करतो.
कारण जो पुढे होऊन बोलतो मग त्याचा दुसरा आवाज दबतो.
बरं बरं, करतो.
म्हणजे जर मुख्य बोलतो तर त्याचा सहाय्यक आहे त्याला पण लागतं. तर जरा सहकार्य करा.
ठीक आहे, करतो करतो करतो.
तुम्ही कुणाला बोलत होता त्याला जरा सहकार्य करा.
हा, येते ती, गेलेत घरी.
आणि आणखी आणखी ह्या दादांचे धन्यवाद की जेवण झाल्यानंतर ह्यांचा जो आपल्या समाज मंदिराच्या पुढे गाळा आहे त्यामध्ये किमान चौदा पंधरा लोक निवास करतील, त्या दृष्टीने त्यांचं सहकार्य. माऊली रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद माऊली रामकृष्ण हरी. आपला यूट्यूब चॅनल आहे दिंडीच्या नावचा, त्यामुळे ह्या सगळे लोडिंग तिथं होणार, सगळ्याला पूर्ण जाहीर होणार अख्ख्या महाराष्ट्रात पूर्ण.
हां हां. हो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
राम.